वाढदिवसाच्या दिवशीच एका आदर्श शिक्षकाचा मृत्यू झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली असून या घटनेनं हळहळ व्यक्त होतीये. पाथर्डी तालुक्यातील देवराईमधील रहिवासी सुरेश पालवे हे गेल्या एक महिन्यापासून गंभीर आजारी असल्याने त्यांच्यावर सुरुवातीला अहमदनगर येथील नामांकित रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना मुंबई येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं. त्यानंतर पुण्यातील नामांकित रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेली मृत्यूची झुंज अखेर संपली आहे. शिक्षक सुरेश पालवे यांनी उपचाराला कुठलाही प्रतिसाद न दिल्याने पुण्यातील रुग्णालयातच त्यांचं दुःखद निधन झालं. सुरेश पालवे हे गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील नैनगुडा जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. आदर्श शिक्षक, उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांची गडचिरोली जिल्ह्यात वेगळीच ओळख होती. सुरेश पालवे यांचं आकस्मिक निधन झाल्याने हळहळ व्यक्त होतीये. तर विशेष म्हणजे 15 फेब्रुवारीला सुरेश पालवे यांचा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या दिवशीच त्यांचा मृत्यू झाल्याने अनेकांना अश्रू अनावर झाले. सुरेश पालवे यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ आणि बराच मोठा आप्त परिवार आहे. Bureau report, news today 24, Pathardi, Ahmednagar.